City News, वसा जनसेवेचा. शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वातंत्र्य विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कंत्राटी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करावे, या प्रमुख मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान मागणीवर तोडगा न निघाल्यास सोमवारपासून पुन्हा आंदोलन छेडण्याचा तीव्र इशारा यावेळी देण्यात आलाय. उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटनेकडून महिलांचे उपजीविकाचे सर्व कामे केले जातात. या संघटनेनं न्याय हक्कासाठी मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन केले होते. दरम्यान प्रत्यक्ष झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री महोदय आणि मंत्री ग्रामविकास महाराष्ट्र राज्य यांच्यासोबत वेळोवेळी झालेल्या बैठकीमध्ये लवकरच सर्व मागण्या पूर्ण करत आहोत असं आश्वासित केलं होतं. 12 जुलै 2024 रोजी तूर्त स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कंत्राटी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करावे, या प्रमुख मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येथील जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर संघटनेचे भव्य आंदोलन केलं आहे. दरम्यान उमेदची उमेद कायम असून आंदोलकांनी पिक्चर अभी बाकी है असा इशारा दिलाय.
माझं नाव सुनंदा कर्डेल. मी अभियानामध्ये 2013 पासून कार्यरत आहे. उमेद अभियानाची एकच मागणी आहे की ज्या महिला कर्मचारी काम करत आहेत आणि ज्या माझ्या कॅडर काम करत आहेत प्रत्येक गाव स्तरावर, त्यांना आपल्याला कायम करायचं आहे. आमचा एक विभाग जो आहे उमेद अभियान हा स्वतंत्र करायचा आहे. आम्ही आझाद मैदानावरती जेव्हा त्या ठिकाणी आम्ही उपोषण बसलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, फक्त आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही कायम करूया, परंतु अजून कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन भेटलेलं नाही. जोपर्यंत लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चळवळीच्या रूपामध्ये सुरू सुरू राहणार आहे. आणि आज फक्त आम्ही तुम्हाला दाखवलंय की आमची ताकद. यानंतर आम्ही सोमवारपर्यंत जर आमचं कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन आलेलं नाही तर सोमवारला आम्ही सर्वजण उपोषणाला या ठिकाणी आम्ही बसणार आहोत.
City News Buldhana. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.